गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swaminche Anubhav यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, या चॅनलच्या माध्यमातून स्वामी भक्तांना आलेले अनुभव आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तसेच अध्यात्मासोबत काही जे रिलेटेड व्हिडिओज आहेत, काही गोष्टी आहेत, ते सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर आज आपल्या भेटीला आलेले आहेत प्राजक्ता मॅडम. श्री स्वामी समर्थ मॅडम.
श्री स्वामी समर्थ.
तर प्राजक्ता मॅडम या नॅचरोपॅथी, डॉक्टर ऑफ नॅचरोपॅथी आहेत, स्पिरिच्युअल हिलर आहेत, त्याच्यानंतर Tarot Card reader आहेत आणि भाषा विषयाच्या शिक्षिका देखील त्या आहेत. तर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही अध्यात्माकडे म्हणजे कसे वळलात आणि तुमचा अध्यात्माकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
अध्यात्माकडे वळण्याचं एकच कारण आहे की लहानपणापासूनच ही अध्यात्माची यात्रा सुरू झाली.
हम्म.
अ, लहान असल्यापासून कसं मुलांना एक्साइटमेंट असते, शाळेत जायचं, शिकायचं. पण अशा शाळेत जाण्याच्या वयातच निसर्गामध्ये मन रमायचं. त्याच्यानंतर शिक्षक काही शिकवत असले तर तिकडे लक्ष न देता तंद्रीमध्ये चाललं जायचं किंवा खिडकीच्या बाहेर जे काही निसर्ग आहे, पशुपक्षी आहे, जनावर आहे, तर त्यांना बघण्यामध्ये मन तंद्रीमध्ये चाललं जायचं. एकतर्फे म्हणजे मेडिटेशन स्टेटमध्ये चाललं जायचं. आणि इतर वेळेस बघता घरी राहता किंवा मैत्रिणींमध्ये मिसळता, मैत्रिणी वगैरे कमीच असायच्या, पण एकटं राहणं खूप आवडायचं. त्याच्यानंतर निसर्गामध्ये रमायला, खेळायला खूप आवडायचं.
हम्म.
झाडावरती उड्या मारायला खूप आवडायचं.
हम्म.
म्हणजे एकतर्फे तर निसर्गाशी कनेक्ट होण्याचं आणि अध्यात्मापासून ते जन्मजात एक गोष्ट सुरू झाली.
ती ओढ होती तुम्हाला लहानपणापासून, असं आंतरिक तुमची ओढ होती अध्यात्माकडे, निसर्गाकडे.
हा, लहानपणापासून. हा,
मग तुमच्या दृष्टिकोनातून काय अध्यात्म म्हणजे?
अध्यात्म म्हणजे की शरीर, मन आणि आत्मा यांना जोडणारा हा एक दुवा आहे. आणि आत्मा ते परमात्मापर्यंत जाण्याचा जो काही प्रवास आहे तो म्हणजे अध्यात्म आहे.
अध्याय आणि आत्मा, आत्म्याचं किंवा याचं अध्ययन, अध्यात्म.
हा,
अच्छा.
अध्य आणि आत्मा म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांना जोडणारा दुवा म्हणजे अध्यात्माचा जो प्रवास आहे तो म्हणजे अध्यात्म.
हम्म. ओके, वा. मग तुम्ही आता तुमची ही स्पिरिच्युअल जर्नी आहे, तुम्ही अध्यात्माचा अभ्यास करत करत गेलात.
हा,
जसं की मी तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये देताना सांगितलं की तुम्ही स्पिरिच्युअल हिलर आहात आणि Tarot Card reader सुद्धा आहात.
बरोबर.
तर Tarot Card काय एक्झॅक्टली आणि काय म्हणजे ते कसं काम करतं?
Tarot Card म्हणजे ही एक एनर्जी प्रेडिक्शन एक्सप्लेन करण्याचं एक टूल आहे.
बरं.
जसं ॲस्ट्रॉलॉजीकडे नंबर्स असतात, जसं आपण जन्मतः कुंडली मांडतो त्या कुंडलीमध्ये विशिष्ट प्रकारचे नंबर असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्या ॲस्ट्रॉलॉजीमध्ये न्यूमरोलॉजी कनेक्टेड असतात.
तसं पामिस्ट आहे, जसं हस्तरेषा भविष्य आहे त्याप्रमाणे पण एक भविष्यवक्ता आहे किंवा भविष्य सांगण्याचा एक मार्ग आहे.
हं. बरं.
तसंच टॅरोट ही इजिप्शियन संस्कृती आहे. इजिप्त लोकांमध्ये त्या काळी टॅरो ही त्यांची ॲस्ट्रॉलॉजी समजून सांगण्याची किंवा परिस्थिती दर्शवण्याची की कुठली काय परिस्थिती चालू आहे त्याच्यावर आपण कसं काम करता येईल.
हं, हं.
जसं कर्म आणि कार्मा
हं, हं.
करतो आहोत, इंटेन्शन्स, ॲक्शन्स जे आहे किंवा थॉट्स आहे, त्याच्यानंतर बॅक ऑफ the mind काय आहे, तर या गोष्टींना अलाईन करण्याचं काम आणि तुमच्या आत्म्यापर्यंत आणि परमात्म्यापर्यंत नेण्याचं काम हे टॅरोट करतं.
ओके.
टॅरोट हे टूल्स आहे की तुमच्याच शरीराचे जे काही ऑरा मंडल आहे त्या ऑरा मंडलमध्ये असलेले ब्लॉकेजेस काय आहेत, तुमचे कर्म काय आहेत, इंटेन्शन्स काय आहेत, ते स्प्रेड करून तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणे की गुरुकडे जातोय आणि गुरुकडून आपण मार्गदर्शन घेतोय की जीवनात येत आहेत अडथळे, मग कशामुळे येत आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
मग गुरु सांगतोय ना की तुम्ही काही नवस बोलला असेल किंवा कुठं काही करायचं ठरवलं असेल, विसरून गेला आहात, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पुन्हा आठवण करून देण्याचं कार्य हे Tarot Card करतं.
बरं. म्हणजे जिथं कुठे एनर्जी ब्लॉक झाली असेल काही गोष्टींमुळे, आपल्या थॉट्समुळे किंवा काही कर्मामुळे, तर त्याचं क्लिअरिफिकेशन या टॅरो कार्डमुळे मिळू शकतं.
हा हा हो. आणि चक्रा बॅलन्स करणं आहे किंवा सप्तचक्र जे म्हणतो मेन, सप्तचक्रांना सुद्धा हे कनेक्टेड असतात की सप्तचक्रांमुळे सुद्धा या पंचमहाभूत तत्वामुळे आपले जे शरीर तयार होतं ते सप्तचक्र आणि Tarot Card हे असे एकमेकांशी कनेक्टेड गोष्टी आहेत.
हं, हं. हं, हं. हं. बरं.
आणि ब्लॉकेजेस येणं, आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहे किंवा आपले मागील काही जन्म असतील त्या जन्मात आपण कोणते कर्म केलेले आहो, मनुष्य जन्म असेल तर मग कोणता मनुष्य जन्म असेल, ते पण सगळं रिव्हील करतं.
हं, हं. अरे बापरे! म्हणजे मागच्या पास्ट लाईफ सुद्धा.
हो, पास्ट लाईफ सुद्धा ते सांगतात.
ओके. बरं, बरं.
त्याच्यानंतर तुमचे सिक्रेट्स काय आहेत, थर्ड पार्टी काय आहे, थर्ड पार्टी म्हणजे नवरा बायकोमध्ये तिसरी स्त्री किंवा हा विवाह बाह्य संबंध आहेत.
हं. बरं. विवाहबाह्य काही संबंध असेल. बरं.
त्याच्यानंतर तुमचं जर एखादा व्यक्ती कामाला खूप प्रेफरन्स देतोय आणि जोडीदाराला कमी देतोय तर ते थर्ड पार्टी म्हणून कामाला सुद्धा इंडिकेट केलं जातं.
हं. हं, हं. ओके.
त्याचबरोबर तुमचं करिअर कुठं अडकलेलं आहे, मुलं किती होतील किंवा तुमच्या किती लवकर गुड न्यूज येऊ शकते किंवा तुमच्या जीवनामधले जोडीदार कसा मिळेल, इव्हन तुमच्या जीवनातल्या सर्वथा समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण हे टॅरो हो बरोबर.
हं. हं, हं. ओके. हं. समस्या जे काही आहेत त्याला एक एक मार्गदर्शन मिळ मिळते. म्हणजे एक्झॅक्टली प्रोसेस कशी होते? जसं की तुम्ही ज्योतिषाबद्दल सांगितलं, त्यांच्याकडे कुंडली असते, ते ग्रह नक्षत्रांचा अभ्यास करून ते सांगतात.
हां. हो बरोबर.
मग याच्यात काय प्रोसेस असते एक्झॅक्टली?
कनेक्ट जर करायचं असेल तर प्रोसेस अशी आहे की तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल्स, जर तुम्ही स्वतःसाठी करत आहात का तुम्ही ॲज अ कपल म्हणून तुम्ही कनेक्ट होत असाल ते सुद्धा तुम्हाला मेन्शन करावं लागतं.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
कोणत्या संदर्भात तुम्हाला हे प्रेडिक्शन घ्यायचं आहे ते मेन्शन करावं लागतं.
हं, हं.
फीज पे करावं लागते.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉपरली टाइम आणि डेट सांगितली जाऊन त्या टाइमला व्हिडिओ कॉलवरती आपण कनेक्ट होऊ शकतो.
अच्छा. Online पण ते होऊ शकतं.
Online पण आहे आणि ऑफलाईन पण आहे.
अच्छा. म्हणजे म्हणजे तुम्ही या Tarot Card माध्यमातून जो कोणी समस्या घेऊन येतो, ज्याला काही मार्गदर्शन हवं असेल, तुम्ही Tarot Card माध्यमातून एनर्जीशी कनेक्ट होऊन अ, अ, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन तुमच्या मार्फत लाभत असता.
हम्म. हम्म. हो हो, अगदी बरोबर.
अशी अशी एकंदरीत ती प्रोसेस आहे.
ॲक्च्युली कसं आहे की Tarot Card जे आहे ही एक प्रकारची सिद्धी आहे आणि ही सिद्धी योग्य त्या व्यक्तीलाच निवडते आणि त्याच्या थ्रू ते मार्गदर्शन म्हणजे मीडिएटरचं काम करतं, एक प्रकारे <laughs> देवदूताचंच काम करतं.
हां. बरं. हं. हं, हं, हं. हं, हं. हां, बरोबर आहे.
आणि ही ॲक्च्युली हा माध्यम म्हणतो आम्ही, बरोबर.
तुम्ही माध्यम बनता फक्त त्या ईश्वरीय शक्तीचे तुम्ही माध्यम बनता. बरं. तुमचा अजून काय अनुभव ज्या ज्याला तुम्ही मार्गदर्शन केलं आणि त्याला आता आता म्हणजे त्याला चांगलं गायडन्स मिळालं जीवनामध्ये?
हो, असं बरेच असे अनुभव आहेत ॲक्च्युली.
हं, हं.
बऱ्याचदा टॅरो कार्डची पण म्हणजे सोबत नसतात ॲक्च्युली, कारण आपण एनर्जी प्रेडिक्शन मध्ये ते ॲज अ टूल म्हणून यूज करतो.
हं. बरं. हं, हं.
तर याच्यामध्ये बऱ्याच जणांकडे अनोळखी लोकांशी भेट गाठीभेटी होतात. ऑरा लगेच इंट्युशनशी कनेक्ट करतो, आपल्या सोलशी डायरेक्ट कनेक्ट होतात त्या एनर्जीज आणि संदेश मिळतो की या या व्यक्तीने विशिष्ट कार्य केलंय पण अर्धवट राहिलेले, तर ते हिंट द्या त्यांना की त्यांना आठवण करून द्या की राहिलेले ते ते पूर्ण करा.
हं. हं, हं, हं. अच्छा. हां, हां. बरोबर. पूर्ण करा.
आता त्यातलं एक उदाहरण म्हणता, आमच्या भांडे मावश वाल्या मावशींना काम हवं होतं आणि त्यांच्यासोबत मी एका ठिकाणी गेलेली एका ताईंकडे, आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर म्हणजे एंट्री करताच एनर्जीशी कनेक्ट झाले.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ते अशा गोष्टी झाल्या की नवरात्रामध्ये त्यांनी श्रीसुक्ताचं पठण केलं, एक हाऊस म्हणून केलं त्यांनी, परंतु ते झालं पारायणासारखं, त्याचं राहिलं होतं उद्यापन आणि त्यांना ते कळलंच नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. उद्यापन. हं.
अ, पण त्याच्यानंतर त्यांच्या मिस्टरांना यायला लागल्यात फायनान्शियल अडचणी किंवा वस्तू खराब व्हायला लागल्यात, गाडी लवकर खराब व्हायला लागली आहे, काम लवकर होत नाही, लवकर निघणं होत नाही, अडथळे सुरू झाले.
हं. हां, हां. हं, हं. अडथळे येतात. हां, बरोबर आहे.
पण त्यांना ते कळत कळालंच नाही की काय झालं.
हां, हां.
आणि ते झटकीपट असं लक्षात आलं. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही श्रीसुक्ताचं अ, आवर्तन केले का?
म्हणजे तुम्ही घरी गेल्यावर डायरेक्ट त्यांना विचारलं असेल.
हा, गेल्या गेल्या विचारलं मी, जाणवलं.
<chuckles> डायरेक्ट विचारलं जे तुम्हाला जाणवलं की बाबा हां, हां.
हा, आणि त्यांनी हो म्हणे, तुम्हाला कसं कळलं?
<chuckles>
म्हणलं कळतं म्हणलं, <laughs> कारण आपण इंट्युशनशी कनेक्टेड असतो ना.
<chuckles> हां, नाही बरोबर आहे, बरोबर.
मग त्यांना म्हटलं की तुम्ही आवर्तन जे केलं ते ॲज अ पारायणमध्ये ते कन्व्हर्ट झालेलं आहे, त्याचं उद्यापन राहिलेलं आहे.
हं, हं. हं.
मग त्यांना उद्यापनची पण प्रोसेस सांगितली, म्हणलं हे करा आणि तुमचं काम होऊन जाईल.
हं. हं, हं. अच्छा.
पण त्याच्यानंतर त्यांच्याशी काही कनेक्ट नाही करता आलं, कारण मी माझ्या कामामध्ये बिझी होत गेले.
हां. नाही पण म्हणजे एक बरोबर आहे. हं. म्हणजे एक अ, ईश्वरीय ऊर्जा तुमच्या माध्यमातून त्यांना मेसेज गेला तुमचं तिथपर्यंत गेला की तुम्ही इथं तुम्ही छान काम केलंय म्हणजे एवढं पण इथं कुठेतरी राहिलंय तर ते अ, पूर्ण करा आणि तुमचं काम परत सुरळीत होतील.
मार्गदर्शन करणं. हो, अगदी अगदी अगदी. <laughs>
अच्छा.
हो, नक्की ते.
बरं Tarot Card आहे तुमच्यासोबत? Tarot Card थोडं दाखवू शकतो आपण कसे आहेत?
हो, आहे माझ्यासोबत. हो,
थोडं ते अ, असं हां. थोडक्यात जरी दाखवलं तरी काही हरकत नाही असे.
हे बघा, हे आहे रायडर टॅरोट डेक.
हं.
हा बेसिक असतो, याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर कार्ड्स असतात.
हं. हं, हं.
मी वाटल्यास काढून दाखवते.
हो.
याच्यामध्ये हे जे तुम्हाला पिक्चर्स तुम्ही बघत आहात, ठीक आहे, हे पिक्चर्स ऍक्च्युली ते तुमचे सिच्युएशन शो करतात आणि हे सिच्युएशन सोबत तुमचे इंटेन्शन्स, तुमचा ऑरा, तुमचे कर्म आणि तुम्ही, असं सगळं मिळून हे गोष्टी जे काही तुमचे प्रश्न असतील तर ते कनेक्ट करतात.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
ऍक्च्युली हे
अच्छा. म्हणजे आम्ही प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही अ, रँडमली काढता का कसं होतं ते एक्झॅक्टली?
नाही, आम्ही ऍक्च्युली आम्ही असे <laughs> पत्ते दिसल्यासारखे करतो, पण सगळ्यांना काय वाटतं अरे हे पत्त्यासारखे पत्ते आहेत, पण ऍक्च्युली ही एक सिद्धी आहे, हे मीडिएटरचं काम करतं.
एक पत्ते पिसल्यासारखं. <laughs> बरं. येतंय हां. <chuckles> तसं नसतं. बरं. अच्छा.
तर यातल्या तुमच्या प्रश्नावरती कार्ड एनर्जीमुळे ते पॉपअप करतं अक्षरशः.
हं, हं. ओके. म्हणजे बरोबर तेव्हाच ते बाहेर येतं. ओके.
कधी कधी तुम्ही इंटरनल इतके स्टक असतात तर एकही कार्ड निघणार नाही, कार्ड चिटकून जातात अक्षरशः.
बापरे! हं, हं, हं.
म्हणजे जसं काय याला कोणी डिंकानी चिटकवले इतके ते चिटकून जातात. आणि तुमची एनर्जी जर फ्री असेल तर ते एकदम एक एक पत्ता असा फ्री असतो आणि आपोआप स्ट्रॉंग एनर्जीशी कनेक्ट करून तो पॉपअप होऊन जातो आणि तो नंतर शो करतो की काय सिच्युएशन आहे, काय इंटेन्शन्स आहे, परिस्थिती काय राहिलेली आहे आणि मग याच्यावर मार्ग काय.
अच्छा, अच्छा. हं, हं. हं. ओके. हं, हं.
ॲट that time आपण प्रश्न विचारून तिथे सोल्युशन मिळतं, कारण एनर्जी कनेक्ट करते तुमच्या सोलशी, तुमच्या ऑराशी आणि मग ते इंट्युशनद्वारा ते <laughs> देवाणघेवाणाचं काम करतात आणि मग उत्तरं देतं ते.
ओके, ओके. हं, हं. वा. <chuckles> नाही, नाही, नाही. उत्तरं मिळतात. अच्छा.
तर हे तर आहे.
हां.
त्याच्यानंतर हे ओशोजनचे कार्ड आहेत. हे सुद्धा खूप सॉरी हे सुद्धा खूप इंटेन्स कार्ड आहेत.
बरं.
इव्हन तुमचं क्राऊन चक्रा, डिवाइन पॉवर, तुमची सोल याच्याशी ते कनेक्ट करतं आणि प्रॉपरली कशा पद्धतीनं आपल्याला कर्म करता येतील, आपल्याला स्वतःमध्ये परिवर्तन कसं काय आणेल किंवा कशा प्रकारे आपल्याला कर्म करायचे, कार्य करायचे, तर हे असं Tarot Card आपल्याला सांगतं.
हं. हं. बरं. अच्छा, म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे.
त्याच्यानंतर हो, वेगवेगळे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये.
ओके. हे म्हणजे चक्रासाठी स्पेशल आहे, हे याच्यासाठी स्पेशल आहे.
हो, तसंच हे आहे एंजल थेरपीचं ऑरेकल कार्ड्स आहे.
हं.
हे सुद्धा गायडन्ससाठी आपण करू शकतो.
हां.
त्याच्यानंतर कृष्णा कॉन्शियसनेसचं माहिती आहे, कृष्णाची जे भगवद्गीता म्हणतो ऍक्च्युली, तर भगवद्गीता आपल्याला सोळा प्रकारे सांगते.
हं, हं.
सोळा प्रकारांमधून सतरा हे त्याचं सार आहे आणि एक ते सतराचे जे काही अध्याय आहेत त्याचं अठरावं अध्यायाचा जो सार आहे तो त्याचा शेवटचं एक वाक्य सांगते तुम्हाला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
देव म्हणतो, सगळं सोडून लहान बाळासारखं माझ्या कुशीत ये, मी तुला भरपूर प्रेम देतो आणि तुला हो तू म्हणाय म्हणण्या मागण्याच्याही दुप्पट तिपटीनं मी देतो.
मागेल ते देतो. <chuckles> वाह!
असं अठरावा अध्यायाचा सार आहे.
हां, हां, हां.
मग ते कसं कर्म करायचं, कसे ऍक्शन आणायचे, तर हे आपल्याला कृष्णा कॉन्शियसनेस कार्ड मधून आपल्याला कळतं.
अच्छा, हे पण वेगळे कार्ड आहेत.
हा, त्याच्यानंतर माझ्याकडे आहे Indian sorry Indian sacred deck.
बरं.
हे आहे आपले भारतीय देवी देवता.
हं, हं.
ठीक आहे. तर यांचे कसे मेसेजेस आहेत ते पण आपल्याला शो करतात. समाधी अवस्था घ्यायची आहे का, शांतता राखायची आहे का, कोणी आपल्याला मॅनिप्युलेट करत असेल तर ते त्याच्यावर रिॲक्शन द्यायची आहे का नाही, किंवा आपल्या इंटरनल साईडमध्ये आपल्याला काम कसं करायचं, हे सगळं एक एक कार्ड आपल्याला रिव्हील करतं, आपल्याला गायडन्स देतं.
ओके.
आणि हे माध्यम आहेत, आपल्याला सगळं माहिती ऍक्च्युअली माहिती असतं, पण आपण विसरून जातो.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. म्हणजे आपण कुठं रस्ता चुकलो असेल तर पुन्हा रस्त्यावर आणण्यासाठी हा एक माध्यम आहे हे की आहे.
रस्त्यावर आणण्याचं काम करतं. अगदी बरोबर.
तर सगळ्यात म्हणजे थोडक्यात म्हणणं हेच आहे की सगळ्यांनी भक्ती मार्गाला लागा, नामस्मरण करत राहा.
लागा. <laughs>
पण जर कोणी चुकून दुसऱ्या मार्गाला असेल तर अशा एका माध्यमातून पुन्हा तुमच्या चुका काय आहेत, कुठे ब्लॉकेजेस आहेत, एनर्जी कुठे ब्लॉक झालेली आहे, ते या माध्यमातून मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आणि तुमची जीवनाची गाडी पुन्हा सुरळीत चालव.
हा,
म्हणजे ह्याचसाठी हा सगळा उपक्रम आहे. तर आपलं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या चॅनलला भेट दिली.
धन्यवाद.
येस, अध्यात्माबद्दल सांगितलं, Tarot Card reader बद्दल सांगितलं. तर म्हणजे तुमच्याही जीवनात काही समस्या असेल तर मॅडमचा नंबर मी खाली कमेंट बॉक्समध्ये देईलच, तर मॅडमला तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि जीवन खूप सुंदर आहे, जीवनातले जे काही अडथळे असेल, प्रॉब्लेम असेल ते दूर करा आणि आनंदी जगा, हेच मी तुम्हाला इथे सांगेल. तर मॅडमशी तुम्ही जरूर संपर्क साधा. अं, धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.